मंडळी, सध्या सांगली जतमधून karjagi येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार, आरोपी पांडुरंग कळ्ळी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि आंदोलक रस्त्यावर आहेत. घडलेल्या घटनेतील आरोपीला फाशी व्हावी या मागण्यांसाठी सरकारनं केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालणार असल्याचं बोललं जातंय. काल त्या प्रकरणी मिरज जत बंद होतं. आज उटगीमध्ये त्या घटनेच्या निषेधात जोरदार आंदोलन सुरू आहे. इतकं जोरदार की आंदोलकांची उचल बांगडी करण्यात येते. एका बाजूला हे सगळं सुरू आहे, नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, 4 वर्षाच्या मुलीचा खून करून पार्थिव पेटी ठेवल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी karjagi तालुका जत येथे उघडकीस आलाय. संशयिकाने त्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा संशय असून वैद्यकीय तपासणीनंतरच स्पष्टता होणार आहे. या प्रकरणी संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पीडित बालिका सकाळपासून बेपत्ता होती. कुटुंबातील लोक तिचा शोध घेत होते. घराशेजारी राहणाऱ्या व्यक्तीचा संशय आल्याने घराची झडती घेतली असता पेटीमध्ये पोते दिसले. पोत्यावर डाग असल्याने उघडून पाहिले असता मुलीचा मृतदेह आढळला. याबाबत माहिती मिळताच उमदी ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. गावकऱ्यांनाही धक्कादायक प्रकार समजताच घटनास्थळी गर्दी केली होती. पोलिसांना मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी जत रुग्णालयात पाठवला आहे. संशयितावर लैंगिक अत्याचार केल्याचा संशय व्यक्त होत होता. मात्र त्यांनी हा खून कोणत्या कारणासाठी केला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तर बालिकेवर अत्याचार करून करण्यात आलेल्या खुनाच्या निषेधात जत शहरासह ग्रामीण भागात शुक्रवारी बंद पाळण्यात आला. संशयित आरोपीला आमच्या ताब्यात द्या, सत्वर फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत जतमध्ये मोर्चाही काढण्यात आला. दरम्यान वैद्यकीय अहवालात पीडितेवर लैंगिक अत्याचार करून खून करण्यात आल्याचे स्पष्ट झाले असून हा खटला जलद गती न्यायालयात चालवण्यासाठी विनंती न्यायालयांना करण्यात येणार असल्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. karjagi येथील 4 वर अत्याचार करून खून केल्याचा प्रकार गुरुवारी दुपारी उघडकीस आला. यानंतर या घटनेच्या संतप्त प्रतिक्रिया जत तालुक्यासह जिल्ह्यात आज उमटल्या. आज उटगीमध्ये दिवसभर अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले. शहरातील वैद्यकीय सेवा आणि औषध दुकान वगळता सर्व व्यापारी पेठ बंद ठेवण्यात आली. तर तालुक्यातील संक गुड्डापूर परिसरात बंद पाळण्यात आला. गुड्डापूर येथे जत सोलापूर मार्गावर टायर जाळून महामार्गावरील वाहतूक रोखण्यात आली. दुपारी जतमध्ये मोर्चा काढून आरोपीच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. या मोर्चामध्ये सर्व पक्षीय कार्यकर्ते सहभागी झाले होते. आरोपीला जनतेच्या हवाली करा, त्याला सत्वर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी आग्रही मागणी मोर्चाच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आले आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.